यंदा मकर संक्रांत कशावर आली आहे जाणून घ्या मकर संक्रांतीची सविस्तर माहिती हिंदू धर्मात मकर संक्रांतीच्या सणाला विशेष महत्व आहे जेव्हा सूर्य राशी सोडून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांती साजरी केली जाते नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांती मकर संक्रांत हा हिंदू धर्माचा प्रमुख सण मानला जातो वर्ष दोन हजार मध्ये मकर संक्रांती पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाणार आहे ज्योतिष मते ग्रहांचा राजा सूर्य जानेवारी रोजी मध्यरात्री रात्रीचे दोन वाजून बेचाळीस मिनिटे वाजता मकर राशीत प्रवेश करेल पंधरा जानेवारीला उदय तिथी येत आहे त्यामुळे पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मकर संक्रांती साजरी होणार आहे सूर्यास्तानंतर राशीत बदल झाल्यामुळे या वर्षी मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त पंधरा जानेवारीला असणार आहे या वर्षी मकर संक्रांत घोड्यावर बसून येईल म्हणजेच मकर संक्रांतीचं वाहन घोडा आणि उपवाहन सिन्ही असेल मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याची पूजा पवित्र नद्यांमध्ये स्नान देवांचे दर्शन आणि दान केल्याने विशेष पुण्य प्राप्त होते असे ज्योतिषी सांगतात या संक्रांतीचे वाहन घोडा आणि उपवाहन सिन्हीण असल्याने आंतरराष्ट्रीय स्तरावर देशाचा पराक्रम वाढणार आहे इतर देशांशी संबंध दृढ होतील ही संक्रांत विद्वान आणि सुशिक्षित लोकांसाठी शुभ राहील पण इतर काही लोकांमध्ये भीती वाढू शकते अन्नधान्य वाढेल आणि महागाई ही नियंत्रणात येईल वस्तूंच्या किमती सामान्य राहतील गायत्री मातेची पूजा ज्योतिषांनी सांगितले की मकर संक्रांतीला ते संक्रांती असेही म्हणतात सनातन धर्मात या दिवसाचे विशेष महत्व आहे या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण होते आणि देवांची सुरू होते सत्यव्रत विश्वांनी बाणांच्या शयेवर राहून मकर संक्रांतीची वाट पाहिली असे मानले जाते की उत्तरायण झालेल्या सूर्यामध्ये मृत्यू झाल्यानंतर मोक्ष मिळण्याची शक्यता वाढते या दिवसापासून प्रयागमध्ये कल्पवासही सुरू होतो धार्मिक ग्रंथांमध्ये गायत्री मातेच्या उपासनेसाठी यापेक्षा चांगला काळ दुसरा नाही दान केल्याने अशुभ ग्रहांचा अशुभ प्रभाव कमी होईल असे ज्योतिषी सांगतात गरीब आणि असहाय लोकांना उगदार कपडे दान केल्याने पुण्य मिळते या महिन्यात लाल आणि पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्याने सौभाग्य वाढते दर रविवारी तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्याला गुळ आणि लाल चंदन अर्पण केल्याने पद आणि मान वाढते आणि शरीरात सकारात्मक शक्तींचा विकास होतो यासोबतच आध्यात्मिक शक्तींचाही विकास होतो सूर्याची पूजा करणे शुभ ज्योतिषाने सांगितले की हिंदू कॅलेंडर नुसार प्रत्येक महिन्याचे स्वतःचे महत्व आहे पौष महिना हा हिंदू दिनदर्शिकेनुसार दहावा महिना आहे मकर संक्रांतीचा सण याच महिन्यात साजरा केला जातो ज्योतिषशास्त्रानुसार पौष महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी चंद्रपुष्य नक्षत्रात राहतो त्यामुळे थंडी वाढल्याने या महिन्याला पौष म्हणजेच पौष महिना असेही म्हणतात हा महिना भगवान सूर्य आणि विष्णूच्या उपासनेसाठी शुभ आहे पौष महिन्यात सूर्याची उपासना केल्याने आयुर्मान आणि सामर्थ्य तर वाढतेच पण आरोग्यही सुधारते सूर्याच्या उपासनेचे महत्व अनेक पटींनी वाढते तर हा मकर संक्रांतीच्या माहितीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा त्याचबरोबर आपल्या चॅनलला लाईक ला शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येऊ धन्यवाद